सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. जरी दीर्घकाळ लागलं तरी पण अंतर्दृष्टी प्राप्त करण्याकरता खूप तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आपला टार्गेट काय आहे, अंतिम उद्देश काय आहे ध्यानाचा? अंतर्दृष्टी प्राप्त करणं हाच आपला काय आहे, हेतू आहे. तर ह्या आठ अप्रत्यक्ष पद्धतीनं जर तुम्ही गेलेत तर खूप कालावधी लागेल, पण त्याच्याकरता खूप तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. नाही का? सरते शेवटी तुम्हाला ध्यानाचीच मदत घ्यावी लागेल. ध्यान काय आहे? हे प्रत्यक्ष पद्धत आहे, डायरेक्ट. जसं तुम्हाला माहीत आहे ना, आजारी व्यक्ती असतो आणि खूप सिरियस असतो तो, तर त्याला इंजेक्शन तर द्यायचं आहे, औषध तर औषध उपचार करायचा आहे, त्या शरीरात म्हणजे इंजेक्शनच्या माध्यमाने औषध टाकायचं आहे. तर काय करतात माहीत आहे का, आपल्याला साधारण जो पेशंट असला तर डॉक्टर डायरेक्ट कुठेही मसलमध्ये इंजेक्शन लावतो, बरोबर आहे. पण जो सिरियस असला तो काय करतो डॉक्टर, कुठे टाक टाकतो इंजेक्शन? व्हेनमध्ये टाकतो, बरोबर आहे. सलाईन कुठे असते? व्हेनमध्येच असते की नाही? याच्याकरता टाकतो की ते डायरेक्ट आहे, डायरेक्ट त्याला अप्लाय होतो. तसंच ध्यान आहे. ध्यान काय करते? डायरेक्ट मनावर कार्य करते. हे डायरेक्ट मेथड आहे. तर अशा प्रकारे म्हणजे म्हणजे ध्यान हे खूप महत्त्वाचं असं साधन आहे आपल्या मनाला एक प्रकारचं म्हणजे शुद्ध करण्याकरता, जागृतीचं जीवन जगण्याकरता, एक उत्तम जीवन जगण्याकरता, आपल्याला मनावर कार्य करण्याकरता ध्यानच हे काय आहे, एकमात्र त्याच्यावरचा उपाय आहे. आता मग ध्यानाला वेगवेगळ्या म्हणजे देशामध्ये वेगवेगळे नाव दिलेले आहेत, नाही काय. चायनामध्ये नाही का, जे चीन आहे त्यालामध्ये काय म्हणतात? चाण म्हणतात. ध्यानाला काय म्हणतात? चाण. हां, आणि जपानीमध्ये काय म्हणतात? झेन म्हणतात. आणि तिबेटमध्ये काय म्हणतात? सामटेन. नाही का, एक माहिती करता तुम्हाला म्हणजे माहीत असो. पण ध्यान करत असताना बैठक खूप महत्त्वाची असते. कारण की बैठक याच्याकरता महत्त्वाची असते, जेव्हा आपण ध्यान करायला बसतो तर आपल्याला काय करायचं आहे, मनावर कार्य करायचं आहे. आणि मनावर तेव्हाच बंधूंनो आपण कार्य करू शकतो जेव्हा आपला शरीर हा काय होईल, शिथिल होईल, शांत होईल.
आता तुम्ही बसले ध्यानाला, बरोबर आहे, आणि पायामध्ये त्रास सुरू झाला, वेदना सुरू झाली, यातना सुरू झाल्या, तुम्ही आपल्या मनाकडे पाहू शकता काय? जे काय आलंबन आहे त्याच्याकडे पाहू शकता का? नाही. तुमचं लक्ष कुठे जाईल? शरीराकडे जाईल. म्हणून आधी शरीर काय करायचं आहे? शिथिल करायचं आहे, शांत करायचं आहे. शरीर जर शांत झालं तर मग तुम्ही जो काही आतमध्ये मन आहे आपला, नाही काय, जो आपण आलंबनाच्या माध्यमाने त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करू शकतो, अन्यथा नाही. संपूर्ण लक्ष आपल्या शरीराकडे राहील. आणि म्हणूनच आपली बैठक कशी झाली पाहिजे? अर्धा तास, पाऊण तास आपल्याला बसता येईल अशी आपण बैठक तयार केली पाहिजे. तर बैठकीमध्येही चार प्रकारचे सांगितले नाही काय, एक म्हणजे पूर्ण पद्मासन आणि दुसरं आहे अर्ध पद्मासन जे आपण करत असतो, आणि त्याच्यानंतर त्याला सवासनी म्हणतात किंवा ब्रह्मी आसनी म्हणतात, नाही काय, आणि खुर्ची किंवा घोडासन जे म्हणजे आपण उंच हे करतो, ज्यांना म्हणजे एकदम डायरेक्ट बसता येत नाही तर घोडासन ते खुर्चीचंच काम करते, आणि खुर्चीवर सुद्धा आपण ध्यान करू शकतो. म्हणजे आपल्या म्हणजे शरीर यष्टीनुसार जर आपल्याला खरंच व्याधा असतील, त्रास असेल, तर असं गरजेचं नाही आहे की आपण कुशनावरच बसलं पाहिजे. आपण खुर्चीवर बसून सुद्धा आपल्याला ध्यान करता येतो. महत्त्वाचं एक आहे, ज्यांना म्हणजे खाली बसून ध्यान करायचं आहे तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, हे आपले गुडघे आहेत ना दोन्ही, हे जर आपण जमिनीला किंवा म्हणजे जिथं बसल्यात तिथे हे टेकलं तर आपली बैठक कशी असते माहीत आहे काय? तणावरहित असते. त्याच्यावर काही म्हणजे त्याच्यावर तणाव येत नाही किंवा प्रेशर येत नाही, कशावर? पायावर किंवा आपल्या बैठकीवर. त्याच्यामुळे सहज आपण एक तास बसू शकतो जर हे दोन्ही गुडघे जमिनीला टेकले तर. ठीक आहे, म्हणजे ते पूर्ण पद्मासन असो किंवा म्हणजे ते अर्ध पद्मासन असो किंवा मग ते शवासन असो किंवा मग, आणि खुर्चीवर बसताना मग सांगितलं अनुबंधी नाही का, म्हणजे हे पाठ आहे ना, हे मागे टेकता कामा नये, असं असं बसता कामा नये. असं बसलं की आळसाने तुमच्यावर अटॅक केलं समजायचं आणि झोप आली, बिलकुल असं तुम्ही टेकलं तो आळस आहे आतमध्ये, मार आहेच तयार. सगळ्यात म्हणजे जास्ती म्हणजे मार आपल्याला म्हणजे हे करणारा आहे ना तो आळसच आहे, तयारच राहतो तो, बिलकुल संधीच पाहत असतो हा केव्हा टेकतो आणि केव्हा मी याच्यावर अटॅक करतो. म्हणून टेकायचं नाही. जर खुर्चीवर बसायचं आहे तर असं बसायचं, सरळ ठेवायचं, पाठ सरळ ठेवायची.
तर अशा प्रकारे म्हणजे हे आपल्याला म्हणजे बैठक म्हणजे आपल्याला समजून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्वतयारी करण्याकरता नाही काय, ध्यानाची आपली पूर्वतयारी करण्याकरता P P for place, place म्हणजे ठिकाण, जिथं आपण बसलेले आहोत, आजूबाजूचं वातावरण कसं आहे, तिथलं तापमान कसं आहे की बा मी म्हणजे एक तास बसू शकतो काय, आजूबाजूला काही गोंगाट आहे काय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आणि मी अशा ठिकाणी बसलेला आहो किंवा बसत आहे जिथे मला एक तास बसता येईल काय, ह्या सगळं आढावा घेऊन आपल्याला त्या प्लेसची काय करायची आहे, निवड करायची आहे. हा पहिला पी झाला. आणि दुसरा पी आहे तो आहे पोस्चर, म्हणजे आपलं शरीर यष्टी. मी आता सांगितलं नाही काय, शरीर यष्टी जर व्यवस्थित असली तर आपला अर्धा ध्यान नाही काय आपण त्याच्यामध्ये यशस्वी होतो. बरं, तर पोस्चर म्हणजे आपली बैठक कशी आहे ना काय, अगदी तणावरहित असलं पाहिजे, कसल्याही प्रकारचं आपल्या शरीरामध्ये तणाव निर्माण होता कामा नये, ती बैठक आपली व्यवस्थित केली पाहिजे. दुसरं आहे इंट्रॉस्पेक्शन नाही काय, म्हणजे परीक्षण करणं. जेव्हा आपण म्हणजे ध्यानाला बसतो तेव्हा आपण कायानुसती तर करतोच, म्हणजे आपलं शरीर मगाशी केलेलं आहे नाही का त्यांनी, की मग आपला म्हणजे पाय कसे आहेत, बोटं कसे आहेत, तळवे कसे आहेत नाही काय, आपलं म्हणजे मांडे कसे आहे, पाठ कशी आहे, पोट नाही का, छाती, हे जे काही आपण हे करतो त्याच्याबद्दलचं ते काय आहे, कायानुपस्सी म्हणजे काया शरीराबद्दल पाहणे, शरीराला पाहणे, तपासणे कसं आहे म्हणून नाही का, तर ते आपण पाहत असतो, बरोबर आहे. पण इथं काय करत असतो, इंट्रापेक्षनमध्ये परीक्षण करतो कशाचं, आपल्या मनाचे, की मनामध्ये कोणकोणते विचार सुरू आहेत, बरोबर आहे, मनामध्ये कोणते विचार विचार सुरू आहेत, म्हणजे कुशल आहेत की अकुशल आहेत, बरोबर आहे, हे आपण पाहत असतो. आपल्या भावना पाहत असतो, सुखद आहेत की दुःखद आहेत, त्याला म्हटलेलं आहे मनाचं परीक्षण करणं. आणि त्याच्यानंतर तो आहे म्हणजे इंट्रास्पेक्शन म्हणजे आय, बरोबर आहे, पी पी आय, त्याच्यानंतर पुन्हा पी आय नाही काय, ते आहे पर्पोज. पर्पोज म्हणजे ध्यानाचा उद्देश. जर आपण आनापानसती करत असू तर आनापानसतीचा उद्देश काय राहणार आहे, आपली जागृती विकसित करणं.
बरोबर आहे. आपली जागृती विकसित करणं, जेव्हा जागृती विकसित करण्याकरता तो आपला उद्देश आहे, तर मग आपण वेळोवेळी काय असलं पाहिजे, अवेअर असलं पाहिजे की मला झोप तर येत नाही, नाही का, डुलक्या तर देत नाही. तर आपला हा जो काही उद्देश आहे, पर्पोज आहे, तो आपल्याला काय करत असतो, आपल्याला सावध करत असतो की आता तुला झोप येत आहे नाही का, पण तुझा उद्देश हा नाही आहे, तुझा उद्देश काय आहे, जागृती विकसित करायचं. जे आलंबन आहे नाही काय, त्या आलंबनाशी तुला सोबत राहतं आलं पाहिजे. तर अशा प्रकारे म्हणजे आपण पर्पोज, उद्देश आपला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की माझ्या ध्यानाचा उद्देश काय आहे. आणि सगळ्यात शेवटी इंथुजिएझम म्हणजे आपला उत्साह. ध्यानाकरता उत्साह पाहिजे. जर उत्साह नसेल तर मग आपण ध्यान करणं कठीण असेल नाही काय. जर तिथे इच्छा असेल तर तिथे मार्ग आपोआप मोकळे होतात नाही काय, सुलभ होतात. म्हणून इच्छा हे खूप महत्त्वाची आहे. म्हणजे इंटरेस्ट निर्माण करा तर उत्साह निर्माण होईल नाही काय. आपण जर घरी असं पडून असतो नाही का, कोणी आपला मित्र येतो, चल येतो का पिक्चरला, झोपून एकदम उभे होतो आपण, हां <laughs> दहा पंधरा मिनटात आपली तयारीला लागते, पण आपण पाच मिनटात तयार होतो का, आपला इंटरेस्ट आहे, ते वाईट नाही आहे. त्या प्रकारचा इंटरेस्ट याच्यामध्ये सुद्धा पाहिजे. जोपर्यंत इंटरेस्ट किंवा इच्छा निर्माण होणार नाही किंवा गोडी निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्याला जे काय म्हणजे ध्यान साधना आहे ना का, त्याची सखोलता आहे ते गाठणंही कठीण जाईल. आणि ते आयडा आहे नाही काय, आयडा तोच सांगतो आयडा पण नाही का, अवेअर म्हणजे जागृती तुम्ही म्हणजे जागृत असलं पाहिजे आपलं हे करत असताना, ध्यान करत असताना नाही काय, तुमच्या इंटेन्शन पाहिजे नाही का, I for intention नाही काय, हां तर इंटरेस्ट हेतू तुमचा असलं पाहिजे. ध्यानाचा हेतू काय आहे नाही काय, मेत्ता भावना असेल तर माझी सकारात्मकता वाढवण्याकरता मी हे करत आहे, जर आनापान असेल तर माझी काय स्मृती वाढवण्याकरता नाही काय मी हे ध्यान करत आहे. आणि त्याच्यानंतर डेव्हलपमेंट आहे नाही काय, डेव्हलपमेंट म्हणजे विकास होत आहे का, काल मी ध्यान केला तर कालच्यापेक्षा आज विकास होत आहे का, की तसंच आहे की मागे जात आहोत, आपला विकास होत गेलं पाहिजे, याचा पण आपण प्रयत्न केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर असेसमेंट, मूल्यांकन करत असलं पाहिजे की जे काही मी ध्यान साधना करत आहे तर त्याचं म्हणजे कोणत्या स्थितीमध्ये आहे नाही काय, ते आपण त्याचं मूल्यांकन नेहमी करत असलं पाहिजे. ते आपल्याला काय करते, विकास होण्याकरता मदत करत असते. तर अशा प्रकारे यांनी आयडा सांगितलेला, ए I D A. ह्या पद्धतीने सुद्धा आपण ध्यानाची काय करत असतो, पूर्वतयारी करत असतो नाही का, रिझोल्युशनही म्हणतात त्याला नाही का, म्हणजे आपला संकल्प, दृढ निश्चय आपला दृढ निश्चय असलं पाहिजे. साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे शांत राहणं साधी गोष्ट आहे काय? पण यालाच लोक काय म्हणतात, निष्क्रिय होते म्हणतात ध्यान केल्याने. खरंच निष्क्रिय होते का? किती शक्ती लागते हो याला ध्यान करायला. हां, तुम्ही म्हणजे दोन तास भाषण देऊ शकता तुम्ही, <laughs> पण वीस मिनटं शांत बसा म्हणा, किती शक्ती लागते आपल्याला. साधी गोष्ट आहे का? तर अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागेल, दृढ निश्चय करावा लागेल आपल्याला. ठीक आहे. तर हे आपलं काय आहे, पूर्वतयारी आहे, बरोबर आहे.